हॅलो शेतकरी मित्रांनो, नमस्कार. शेतमाऊली टेन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सहजच फिरत फिरत आज आपण खरवाडी येथे आलेलो आहोत. प्रतीक सुरेशराव भुरे यांच्या शेतामध्ये आपण सध्या उभे आहोत. त्यांनी दप्तरी एकवीस या चण्याची लागवड केली. पाहू शकता आपण आता सध्या त्यांचे आपण दोन मिनिटामध्ये मनोगत ऐकून घेऊ. व्यवस्थित आहे सध्या दप्तरी चना हा एकवीस, पूर्ण असा प्लॉट चांगला ओटा बसलेला आहे. हॅलो प्रतीकराव, बोला, आपण या चण्याची लागवड केव्हा केली होती?
आपण या चण्याची लागवड दोन डिसेंबरला केली होती.
दोन डिसेंबरला.
दोन डिसेंबर.
आणि एकरी बियाणं किती टाकलं होतं?
पण एकरी पस्तीस पडली आपली उन्हाळी.
पस्तीस किलो, एकरी पस्तीस किलो असं.
हा, एकरी पस्तीस किलो पडली आपली.
आणि बाकी फवारणी वगैरे?
फवारणी आता याला चार दिवस झाले मारली.
हां,
पहिलाच फवारा झाला फक्त.
पहिला फवारा.
हा, पहिली फवारणी.
पहा, एवढा मोठा चना चांगला खूप भरपूर वाढलेला आहे, परंतु एकाच फवारणीमध्ये वाढलेला हा चना आहे.
आणि पेराच्या पहिले पाणी दिलं होतं एक.
हो
पेरल्यानंतर एक पाणी चार चार घंट्यात दिलं होतं.
हो, म्हणजे पेरणी, पाणी देऊन पेरणी केली आणि नंतर चार चार तासाची शिफ्ट दिली.
पंधरा दिवसांनी लावलं होतं. हम्म.
आणि फवारणीमध्ये कोणतं औषध वापरलं आपण?
फवारणीमध्ये ते टी ऑक्सीचं ते टॉनिक मारलं होतं.
हां
गॅस पाच आणि पन्नास पाच मारलं होतं आपण.
हो
त्याच्यासोबत थोडंसा आंतरप्रवाही शेवळ्या घेतल्या होत्या.
हो
याची वाढ जास्त राहिली होती म्हणून आपण याची वाढ रुकवली.
हो
याच्यासाठी गायत्री परफेक्ट मारलं होतं आपण याच्या.
हो
म्हणजे गायत्री परफेक्टनं पुरे ह्या चॅनल तुम्हाला दिसूनच राहिले, फुटवे फुटवे काढले पुरे.
हो, गायत्री परफेक्ट.
हो, गायत्री परफेक्टनं.
हो
म्हणजे आपण चायना मशीनच्या पंचवीस लिटरच्या पंपाले ते चाळीस एम एल टाकलं आपण.
हो हो
आणि आता सध्या या पॉल प्लॉट सध्या चांगला तर जमला आहे.
हो
आता उत्पन्न आता ह्याच वर्षी टाकलं आहे मी हे बी.
हो. हे हा पहिलाच वर्ष आहे त्यांचा दप्तरी चना लागवडीचा.
पहिलाच पहिलं आपण अंकुर चिराग पेरवत होते, एकरी बारा तेरावर जाय.
हो
आता ह्या आता माहीत पडन.
हो, आता त्यांनी आतापर्यंत अंकुर चिरागचं उत्पन्न घेतलं एकरी बारा. आता जवळपास त्यांचं असं मनोगत आहे की ह्या वर्षी पंधरा ते सोळा क्विंटल एकरी असं उत्पादन होऊ शकते. तरी पण घरात, शेतकऱ्याच्या घरात येईपर्यंत पिकाचं काही सांगता येत नसते.
नाही.
सध्या आपण अपेक्षा धरली आहे एकरी पंधरा क्विंटलाची.
हा हा
आणि आणखी याला जवळपास चार ते पाच स्प्रे होणार आहे. शेवटपर्यंत याला चार स्प्रे तरी होते.
हा, चार स्प्रे होते.
चार चार फवारे याला काढावंच लागते.
आता सध्या फुलरणीवर आहे हा.
हो.
अजून.
आणि यांनी वाढ रोखण्यासाठी आणि ब्रँचिंग करण्यासाठी फवारणी केली आहे. विशेष म्हणजे पहिली फवारणी अशी ह्या शेतामध्ये पाय टाकायलासुद्धा जागा नाही आहे, एवढा एवढा परफेक्ट आलेला आहे हा चना. बघा पूर्ण शेत. ठीक आहे, मग भेटू शेतकरी मित्रांनो. दुसऱ्या स्प्रे झाल्यानंतर आपण पुन्हा यांची मुलाखत घेऊ आपण. नमस्कार.
नमस्कार.